श्री स्वामी समर्थ. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी चरित्र सारामृताचे नियम तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नित्यसेवेत तुम्ही स्वामी चरित्र सारामृतामधले तीन अध्याय रोज वाचत असाल तर तुम्हाला हे काही नियम पाळणे खूप गरजेचे आहे, नाहीतर तुमची केलेली सेवा व्यर्थ जाईल आणि तुमच्या सेवेचे योग्य ते फळ तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला स्वामींच्या सानिध्यात जायचे असेल तर तुम्हाला एक एक पाऊल उचलणे खूप महत्त्वाचे आहे. एक दिवसात कोणीही स्वामींपर्यंत पोहोचू शकत नाही. जे नवीन सेवेकरी असतील त्यांच्या देवघरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असणे आवश्यक आहे. हळूहळू तुम्ही swami seva करताना अकरा माळी जप, स्वामी चरित्र सारामृतामधील तीन अध्याय आणि तारक मंत्र नित्य नियमाने वाचायचे आहेत. नित्यसेवेत तुम्ही या सगळ्या गोष्टी करायला लागल्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं संकल्पयुक्त पारायणाला सुरुवात करावी. ही माहिती जे नवीन सेवेकरी आहेत किंवा असतील त्यांच्यासाठी ही माहिती थोडक्यात होती. आता जे नित्यसेवेत आधीपासून आहेत, पारायण करतायत पण पारायणाच्या बाबतीत नियम नियम त्यांना माहीत नाही आहेत, त्यांच्यासाठी ही माहिती सांगते. श्री स्वामी चरित्र सारामृतामधील एक ते एकवीस अध्याय एका बैठकीत वाचायचे असतात. जेव्हा आपण संकल्पयुक्त पारायण करत असतो तेव्हा एका बैठकीत एक ते एकवीस अध्याय वाचायचे असतात. त्याबरोबर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा अकरा माळी जप करायचा असतो आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा असतो. ही पूर्ण सेवा जेव्हा आपण अकरा दिवस, एकवीस दिवस, एकशे आठ दिवसांची संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा ही सगळी सेवा आपल्याला करावी लागते. नित्यसेवेत एका बैठकीत तीन अध्याय वाचायची गरज नसते, ते पूर्ण दिवसभरात आपण कधीही वाचू शकतो. सात दिवसात आपण एक ते एकवीस अध्याय रोज तीन तीन अध्याय आपण करून वाचत असतो तेव्हा आपलं एक पारायण पूर्ण होतं. जेव्हा आपण संकल्पयुक्त श्री स्वामी चरित्र सारामृत वाचणार आहोत त्यावेळी आपण सलग अकरा दिवस, एकवीस दिवस, एकशे आठ दिवस स्वामी चरित्र सारामृत वाचणार असेल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. पण संकल्पयुक्त फक्त गुरुवारच करणार आहोत म्हणजेच अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार, एकशे आठ गुरुवार, त्यावेळी आपल्याला फक्त गुरुवारी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. हा नियम तुम्हाला संकल्पयुक्त पारायणात पाळणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबत मांसाहार देखील करायचा नाही. घरातल्या कोणाला खायचं असेल तर आपण त्यांना बनवून देऊ शकतो, पण ते बनवून देण्याच्या आधी आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपली सेवा झाल्यानंतर आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो, पण ते बनवल्यानंतर आपल्याला त्या पारायणाच्या अवतीभोवती पण फिरायचं नाहीये. पण जेव्हा आपली घरातली व्यक्ती संकल्पयुक्त पारायण करत असते तेव्हा घरातल्या व्यक्तींचं पाठबळ असणे खूप आवश्यक असते. त्यांचा पाठिंबा असणं खूप गरजेचं असतं, कारण की आपली घरातली व्यक्ती जी काय सेवा करत असते, जो काय संकल्प करत असते ती आपली घरच्यांसाठीच करत असते. त्याच्यामुळे घरातील व्यक्ती जेव्हा संकल्पयुक्त पारायण करत असते त्यावेळी घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि ती आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घालवते, आपले अनेक कामे मार्गी लावते. कष्ट करून पण घरात पैसा येत नसेल, वायफळ खर्च होत असेल तो तो पैसा घरात टिकण्यासाठी ती सकारात्मक ऊर्जा कामाला येते, त्याचा फायदा होतो, आर्थिक प्रश्न सुटतात. नवऱ्याच्या मुलांच्या बाबतीत काही समस्या असतील तर ते पण मार्गी लागते. त्याच्यामुळे घरामध्ये जो कोणी व्यक्ती संकल्पयुक्त पारायण करत असतो तोपर्यंत कोणी घरामध्ये मांसाहार नाही केला तर अतिउत्तम. त्याच्यामुळे संकल्पयुक्त पारायण करणाऱ्या व्यक्तीला आपण पाठबळ देणं खूप गरजेचं आहे. गुरुचरित्र या ग्रंथाला जेवढे नियम व अटी असतात तेवढे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाला पण असतात. त्याच्यामुळे या ग्रंथाचं पावित्र्य तुम्ही राखणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे संकल्पयुक्त पारायण जेव्हा कराल त्यावेळी हे नियम आणि अटी पाळून जर संकल्पयुक्त पारायण केलं तर याचं फळ नक्कीच तुम्हाला लवकर मिळेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.